नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. कांदा साठेबाजीवरच्या बंदीला 1 वर्षाची वाढ. डिजिटल इंडिया सप्ताहाचा आज पंतप्रधानांच्या हस्ते आरंभ होणार. देशातल्या 8 पायाभूत सुविधा क्षेत्राच्या विकास दरात मे महिन्यात वाढ. जागतिक अर्थव्यवस्थेत आणि विकासाच्या प्रक्रियेत भारतीयांचं मोठं योगदान. आता देशाप्रती कर्तव्य बजावण्याची वेळ, मुख्यमंत्री. महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी विरोधकांनी विविध प्रकरणी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप फेटाळले. कृषी क्षेत्राचा दूरदृष्टीनं विचार करणारे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राज्यात कृषी दिन साजरा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून ग्रीस देश दिवाळखोर म्हणून जाहीर. आणि अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी जम्मूहून रवाना. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ऑनलाईन राष्ट्रीय कृषी बाजार स्थापन करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. कांद्याचा निर्धारित मर्यादेपेक्षा अधिक साठा करायला असलेली बंदीही आज आणखी 1 वर्षानं वाढवायला आर्थिक बाबींवरच्या मंत्रिमंडळ समितीनं मान्यता दिली. घाऊक आणि किरकोळ बाजारात कांद्याच्या किमतीत वाढ व्हायला सुरुवात होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे राज्य सरकारांना अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत कांदा साठेबाजांवर कारवाई करणं शक्य होणार आहे. कांदा दरवाढ नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं किमान निर्यात दर $425 प्रतिटन करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला आहे. तसंच कांद्याची आयात करण्याबाबत विचार होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत डिजिटल इंडिया सप्ताहाचं उद्घाटन करणार आहेत. नागरिकांना डिजिटली सक्षम करण्यासाठी तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेला डिजिटल माध्यमातून बळकटी आणण्यासाठी या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. देशातल्या 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशांमधल्या 600 जिल्ह्यांमध्येही या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
नवी दिल्ली इथं होणाऱ्या मुख्य समारंभात प्रमुख उद्योगपती सहभागी होणार आहेत. या क्षेत्रात त्यांच्याकडून 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या गुंतवणुकीमुळे देशातल्या लाखो नागरिकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतील. राज्यातल्या टपाल खात्यानंही यानिमित्त जनचेतना दिवस, आर्थिक समावेशकता दिवस, ई दुनिया दिवस, सार्वजनिक गाऱ्हाणी दिवस अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. राज्याचे मुख्य पोस्टमास्टर जनरल अशोक कुमार दास यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. देशातल्या 8 पायाभूत सुविधा क्षेत्राच्या विकास दरात मे महिन्यात वाढ होऊन तो 4.4% राहिला. हा गेल्या 6 महिन्यातला उच्चांक आहे. गेल्या वर्षी मे महिन्यात हा दर 3.8% होता. मुख्यत्वे कोळसा आणि तेल शुद्धीकरण क्षेत्रातलं उत्पादन उंचावल्यानं विकास दरात वाढ दिसून आली. वीज निर्मिती, कच्चं तेल, पोलाद, सिमेंट, खतं या क्षेत्रांमध्येही उत्पादन वाढ झाली. याच कालावधीत नैसर्गिक वायू उत्पादनात मात्र घट झाली. देशात गेल्या वर्षी ग्रामीण भागात साक्षरता दर 71% राहिला तर शहरी भागात तो 86% राहिला. याबाबतचा अहवाल राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयानं काल प्रकाशित केला. 7 वर्षावरील वयोगटात पुरुष साक्षरता दर 83% तर महिला साक्षरता दर 67% आढळून आला. ग्रामीण भागात 4.5% पुरुषांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय तर महिलांमध्ये हे प्रमाण 2.2% आहे. शहरी भागात 17% पुरुषांनी तर 13% महिलांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत आणि विकासाच्या प्रक्रियेत भारतीयांचं मोठं योगदान असून आता देशाप्रती त्यांनी कर्तव्य बजावण्याची वेळ आली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क इथं मुंबई मीट्स मॅनहटन या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात निम्म्याहून अधिक लोकसंख्या 25 वर्ष वयोगटाखालील आहे. त्यांना कौशल्याधारित शिक्षण देऊन राज्यात कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकतं असं सांगून राज्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. डेट्रॉईट इथं जनरल मोटर्स आणि क्रिस्लर या वाहन निर्मिती उद्योगातील आघाडीच्या समूहांच्या मुख्यालयाला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं भेट दिली. यावेळी क्रिस्लर समूहाचं महाराष्ट्रातलं उत्पादन दुपटीनं वाढवण्यात येईल असं समूहाचे अध्यक्ष माईक मॅनले यांनी यावेळी जाहीर केलं. जनरल मोटर्स उद्योग समूहानंही राज्यात वाढीव गुंतवणूक करण्यात रस दाखवला. याखेरीज डेट्रॉईट इथं महाराष्ट्र मंडळ आणि बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे आयोजित महाराष्ट्र व्यापार विकास परिषदेलाही मुख्यमंत्र्यांनी मार्गदर्शन केलं. मिशिगन प्रांताच्या परिपूर्ण विकासाबद्दल मुख्यमंत्र्यांनी मिशिगनचे गव्हर्नर रिचर्ड स्नायडर यांची प्रशंसा केली.
आपल्यावर झालेले आरोप राजकीय हेतूनं प्रेरित असून विरोधक शब्दांचे खेळ खेळत आहेत असं सांगत महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सर्व आरोपांचं खंडन केलं. यासंदर्भात आज मुंबईत त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. काँग्रेसच्या काळात या साहित्याची 408 कोटी रुपयांची खरेदी झाली, पण काँग्रेसनं जे केलं ती खरेदी आणि आपण केला तो घोटाळा असं कसं काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज्यावरचा कुपोषणाचा डाग पुसण्यासाठी धडाडीनं निर्णय घेण्याची गरज असून खात्याकडे आलेला एक रुपयाही वाया जाऊ नये यासाठी आपला प्रयत्न असल्याचं त्या म्हणाल्या. निधी परत जाऊ नये म्हणून तातडीनं खरेदी केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. चिक्की, वॉटर फिल्टर, चटया अशा प्रकारची खरेदी यापूर्वीही झाली आहे. कंत्राटं देताना आधीच्या सरकारनं दिलेल्या कंत्राटदारांनाच कंत्राटं दिली आहेत. रेट कॉन्ट्रॅक्टनुसारच खरेदी झाली आहे. तसंच चिक्कीच्या दर्जाची विविध प्रयोगशाळांमधून खात्री करून घेतली असल्याचं मुंडे यांनी स्पष्ट केलं. आपण एक रुपयाचाही घोटाळा केला नसून जी चौकशी होईल त्याला सामोरं जायला आपण तयार असल्याचं पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं ग्रीस देशाला दिवाळखोर जाहीर केलं आहे. ग्रीसवर असलेल्या सुमारे 1.5 अब्ज युरो कर्जाची फेड करण्याची मुदत काल मध्यरात्री संपली. दिवाळखोर म्हणून जाहीर झालेला ग्रीस हा पहिलाच विकसित देश ठरला आहे. दरम्यान ग्रीसनं कर्जफेड मुदतवाढीसाठी 2 वर्षांचा कालावधी मागून घेतला आहे. तसंच कर्जदारांनी कर्जाची पुनर्रचना करावी अशी मागणी ग्रीसचे पंतप्रधान अलेक्स सिप्रास यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे केली आहे. ग्रीसला नवीन कर्ज उपलब्ध करून द्यायला युरोझोनमधल्या वित्तमंत्र्यांनी नकार दिला आहे. मात्र आधीच्या कर्जफेडीची मुदत 2 वर्षांपर्यंत वाढवण्याबाबत आज होणाऱ्या बैठकीत चर्चा होईल. ग्रीसमधल्या सुमारे 20,000 नागरिकांनी कर्जफेडीचं समर्थन करत अथेन्समधल्या संसदेसमोर निदर्शनं केली. सिप्रास यांच्या राजीनाम्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. इंडोनेशियाच्या मेडन शहरामध्ये काल झालेल्या विमान दुर्घटनेतल्या बळींची संख्या 142 वर पोहोचली आहे. इंडोनेशियन वायुदलाच्या हर्क्युलस C-130 या विमानानं उड्डाण केल्यानंतर काही वेळातच पेट घेतला आणि ते शहरामधल्या नागरी वस्तीमध्ये कोसळलं. यात काही इमारती आणि वाहनं उद्ध्वस्त झाली. या विमानात 12 कर्मचाऱ्यांसह 122 जण प्रवास करत होते. अपघाताच्या ठिकाणी चार मजले उंची इतक्या ज्वाळा उसळल्या, त्यामुळे बळींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. विमान दुर्घटनेचं नक्की कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र काही तांत्रिक बिघाड असल्यानं विमान उतरवण्याची परवानगी विमान चालकानं मागितली होती अशी माहिती वायुदल प्रमुखांनी दिली आहे. अमरनाथ यात्रेला निघालेल्या 1280 यात्रेकरूंची पहिली तुकडी आज पहाटे जम्मू इथून रवाना झाली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज श्रीनगर इथं पोहोचत असून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत. यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीसह ते अमरनाथ गुंफेला भेट देणार आहेत. यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, राज्य आपत्ती निवारण दल तसंच पर्वत आणि हिमस्खलन बचाव पथकं तैनात करण्यात आली आहेत.
बालताल इथल्या तळ छावणीत 40 खाटांचं सुसज्ज रुग्णालयही उभारण्यात आलं आहे. यात्रेदरम्यान वेळोवेळी हवामानाचा अंदाज मिळावा यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. दूरसंवाद, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण या मुद्द्यांकडेही विशेष लक्ष दिलं जाणार आहे. कोळसा खाण वाटपाबाबतचे सर्व निर्णय तत्कालीन पंतप्रधान आणि कोळसा मंत्री डॉ. मनमोहन सिंग यांनीच घेतले होते, अशी माहिती आधीच्या केंद्र सरकारमधले कोळसा राज्यमंत्री दासारी नारायण राव यांनी दिली आहे. झारखंडमधल्या कोळसा खाण वाटप प्रकरणी राव यांच्याविरुद्ध आरोप ठेवण्यात आले आहेत. या संदर्भात आज पतियाला इथल्या विशेष न्यायालयात राव हजर झाले होते. त्यानंतर न्यायालयाबाहेर त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. आपण त्या खात्याचे राज्यमंत्री होतो. या खात्याचे मंत्री या नात्यानं सर्व अधिकार मनमोहन सिंग यांच्याकडेच होते, तसंच सर्व निर्णयही त्यांनीच घेतले, असं राव यांनी सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये काल मध्यरात्रीपासून कपात झाली. पेट्रोल लिटरमागे 31 पैशांनी स्वस्त तर डिझेल लिटरमागे 71 पैशांनी स्वस्त झाला आहे. यामुळे मुंबईत पेट्रोलचा दर आता 74 रुपये 52 पैसे प्रति लिटर तर डिझेलचा दर 57 रुपये 64 पैसे प्रति लिटर झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दर कपात झाल्यानं देशात इंधनाच्या किमतीत घट केल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या पत्रकात म्हटलं आहे. हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना राज्यात पावसाचं आगमन झाल्यानंतर ते आनंदोत्सव साजरा करत असत. नाईक यांनी रोजगार हमी योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली.
यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद तालुक्यातल्या गहुली या खेड्यात 1 जुलै 1913 रोजी वसंतराव नाईक यांचा जन्म झाला. नागपूरच्या मॉरिस महाविद्यालयातून BA झाल्यानंतर 1940मध्ये LLBची पदवी त्यांनी संपादन केली. 1952मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले आणि रविशंकर शुक्ल यांच्या मंत्रिमंडळात उपमंत्री झाले. द्विभाषी राज्यात कृषीमंत्री तर महाराष्ट्रात महसूल मंत्रीपदाचा कार्यभार त्यांनी यशस्वीरित्या सांभाळला. महसूल मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी जमीन सुधारणा कायदा संमत करून घेत सुमारे 1 लाख कुळांना 10,000 हेक्टर जमिनीची मालकी मिळवून दिली. राज्याचं कृषी क्षेत्र आणि शेतकरी यांच्या विकासावर त्यांनी विशेष भर दिला. 1972च्या दुष्काळात त्यांनी कृषी क्षेत्रात हरित क्रांती आणली. त्याच काळात रोजगार हमी योजनेसारखी आदर्श व्यवस्था निर्माण करून दुष्काळात होरपळणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण केली. शेतीबरोबरच शेतीला पूरक व्यवसायांनाही त्यांनी चालना दिली.
कापूस एकाधिकार योजनेच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांची अडते दलालांपासून मुक्तता करत त्यांना आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला. त्यांचं कृषी क्षेत्रातलं हे अतुलनीय आणि भरीव कार्य म्हणूनच महाराष्ट्राच्या ते सदैव स्मरणात राहतील. सलग 11 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवणारे नाईक आपल्या अजोड कामगिरीमुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या कायम स्मरणात राहतील. त्यांच्या यंदाच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
माजी मुख्यमंत्री तसंच हरित आणि धवल क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबईत विधानभवन परिसरात त्यांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी राज्याचे सहसचिव अशोक मोहिते, महेंद्र काज, उपसचिव सुभाषचंद्र मयेकर, शिवदर्शन साठे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. नाईक यांच्या जयंतीनिमित्त यंदा 1 ते 7 जुलै दरम्यान कृषी जागृती सप्ताह साजरा केला जाणार आहे. शासनाच्या कृषीविषयक विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, कृषी विद्यापीठातलं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणं हा या सप्ताहाचा मुख्य उद्देश आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेनंही आज कृषी दिन साजरा केला. कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक अशोक पिसाळ यांनी खरीप हंगामातील पिकांबाबतची दक्षता याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. गावांना एकत्र येऊन गाव विकासाचे कोणतेही निर्णय घेतल्यास सार्वजनिक समस्या चुटकीसरशी सुटतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाशिम जिल्ह्यातलं वाळकी दोडकी हे गाव. जलयुक्त शिवार अभियान आणि लोकसहभागातून जलसंवर्धनाची कामं पूर्ण करून या गावातल्या नागरिकांनी इथल्या भीषण पाणी टंचाईवर मात केली आहे.
आपलं गाव आपलं पाणी, आपलं पाणी आपला विकास या ध्यासातून वाशिम जिल्ह्यातल्या वाळकी दोडकीतल्या ग्रामस्थांनी पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब शिवारात जिरवण्यासाठी श्रमदानातून गावतलावांची निर्मिती केली. त्यामुळे गावातल्या आणि परिसरातल्या विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली.
लोकसहभागाच्या कामामधून गावतलाव जवळपास 5 लाखाचा गावतलाव तयार केला, त्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या लोकसहभागातून तो उभा केला. त्यामध्ये नाला खोलीकरण, शेततळे लोकसहभागातून उभे केले. यामुळे करोडो लिटर पाणी थांबवून गावामध्ये पाण्याची पातळी वाढून राहिली आणि त्यामुळे शेतकरी जागृत झाले.
वाळकी दोडकी आणि गिव्हा या गावांना याआधी टँकरनं पाणी पुरवठा होत असे, पण आपली गावं टँकरमुक्त करण्यासाठी इथल्या ग्रामस्थांनी तब्बल 30 लाख रुपयांच्या लोकसहभागातून पाझर तलाव, शेततळी, नाला खोलीकरण यासारखी कामं केली. या कामांना जलयुक्त शिवार अभियानाची जोड मिळाली आणि या गावांनी पाणी टंचाईवर मात करण्याची किमया करून दाखवली.
पहिले आमचे पिण्याच्या पाण्याकरता टँकरची व्यवस्था होती. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी मिळून सर्व लोकवर्गणी लोकसहभाग घेतला आणि गावात नाला सरळीकरण, रुंदीकरण यांचे कामे सुरू केले. एक तिकडं आमचा तळं आहे, तळं खोदकाम केलं व गावाची पाण्याची पिण्याची सोय व्हावी यासाठी हे कामं केले लोकवर्गणीतून आणि तेथून आम्हाला आता शेतीला पाणी पुरेल असे काम झालेले आहेत.
प्रत्येक गरजेसाठी केवळ सरकारवर अवलंबून न राहता एकत्र येऊन प्रयत्न केल्यास गावाचा विकास सहज शक्य असल्याचं इथल्या ग्रामस्थांनी दाखवून दिलंय.
देशी गायींमधील प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी अकोला इथल्या स्नातकोत्तर पशुवैद्यक आणि पशुविज्ञान संस्थेनं तयार केलेल्या यशस्वी संशोधनाच्या अंमलबजावणीला शासनाच्या दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन विभागानं राज्यस्तरावर सुरुवात केली आहे. राज्यातल्या गायींची संख्या 5 कोटींच्या वर असून त्यांच्यात अनेक जीवनसत्वांची कमतरता असल्यानं या गायी दूध देत नाहीत. राज्याच्या पशुधन विकास मंडळानं या विषयावर लक्ष केंद्रित करून या गायींना संप्रेरक देऊन गर्भधारणा घडवून आणण्याचा प्रकल्प पशुविज्ञान विद्यापीठाच्या अकोला इथल्या स्नातकोत्तर पशुवैद्यक आणि पशुविज्ञान संस्थेला प्रकल्प दिला होता. या प्रकल्पाअंतर्गत अमरावती, अकोला आणि यवतमाळ या 3 जिल्ह्यातल्या 4991 गायींवर संशोधन करण्यात आलं. त्यापैकी 2006 गायींना गर्भधारणा झाली आहे.
या प्रकल्पामध्ये काय करतो की आम्ही एकाच वेळेला बऱ्याचशा गाई माजार आणतो, म्हणजे 10 असतील तर 8 आणतो, 100 असतील तर 90 येतील. तर अशा एकाच वेळेला येतात आणि ते एकाच वेळेला वितात आणि एकाच वेळेला मग त्यांचं ते सगळं व्यवस्थापन राहतं की त्यांना खाणं देणे, त्या वासरांची काळजी, ह्या प्रकारे त्या शेतकऱ्यांना फायदाच होतो.
दूध उत्पादनामध्ये पण होऊ शकते.
दूध उत्पादनामध्ये वाढ होते आणि शेतकऱ्यांना सपोज आता त्याला वाटलं की उन्हाळ्यामध्ये दुधाचा म्हणजे दुष्काळ असतो, भाव पण चांगला असतो, तर जर शेतकऱ्याने आपल्या एप्रिल मे मध्ये जर काही म्हशींचा माज समन्वित करून घेतला तर त्या विनर कधी जानेवारी फेब्रुवारीमध्ये आणि त्यांचा जास्तीत जास्त दूध उत्पादनाचा काळ जो असेल तो म्हणजे मे मध्ये राहील, म्हणजे ज्यावेळेस दुधाचा दुष्काळ असतो आणि त्याला त्याला जास्त फायदा पण होईल.
राज्यात अनेक भागात जून महिन्यात समाधानकारक पाऊस झाला असला तरी काही भागात पावसानं दडी मारल्यानं तिथला शेतकरी चिंतेत आहे.
सोलापूर जिल्हा प्रामुख्यानं रब्बीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला जिल्ह्यात झालेल्या पावसानंतर इथल्या काही शेतकऱ्यांनी खरीपाच्या पिकांची पेरणी केली. मात्र जून अखेर जिल्ह्यात सरासरीच्या 47% पाऊस झाल्यानं जमिनीत फारसा ओलावा राहिला नाही. त्यामुळे इथला शेतकरी संकटात सापडला आहे.
जून आठवड्यात थोडं पाऊस झाल्यामुळे आपण उडदाची पेरणी केली. ते अपुऱ्या पावसामुळे वल कमी असल्यामुळे ते काही वापून आलेले नाही आणि असं सोलापूर जिल्ह्यामध्येच पाऊस कमी झालेला आहे आणि ह्यामुळे शेतकरी फार अडचणीमध्ये आहेत. आणि आता हे जवळजवळ एकरी बघितलं तर एक 40-50 हजाराचं नुकसान झालेलं आहे.
मागील वर्षीही समाधानकारक पाऊस न झाल्यानं गुरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न उभा राहिला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करायला हवं याबाबत जिल्हा प्रशासनाकडून मार्गदर्शन केलं जात आहे.
हंगामाच्या सुरुवातीपासूनच पुरेशी ओल झाल्यानंतरच पेरणी करावी. त्यानंतर जे नवीन पेरणीचं मशीन दिलं आहे BBFचं, त्याच्या आधारे पेरणी करावी असा आपण सल्ला शेतकऱ्यांना दिलेला होता. त्या अनुषंगानं जमिनीत जे काय पाणी पडतं ते जिरवणं, मुरवणं यासाठी उताराला आडवी पेरणी, मूर्तसरी काढणं अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याला प्रतिसाद पण मिळतोय.
जिल्ह्यात सर्वाधिक पेरणी अक्कलकोट तालुक्यात तर कमी पेरणी मंगळवेढा तालुक्यात झाली आहे. पुढील काही काळात सोलापुरात योग्य पाऊस झाला नाही तर इथल्या शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर पडू शकते आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारकडे मदतीचा हात पसरावा लागू शकतो.
आकाशात पश्चिम दिशेला क्षितिजावर सध्या एक विहंगम दृश्य आपल्याला दिसत आहे. खगोलप्रेमींसाठी ही आकाशस्थ घटना म्हणजे आनंदाची पर्वणीच. याबाबत खगोलतज्ज्ञ हेमंत मोने यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
आज बुधवार 1 जुलै 2015 आपल्याला सूर्यास्तानंतर संध्याकाळी पश्चिमेकडे शुक्र आणि गुरु जवळजवळ दिसणार आहेत, कारण त्यांची आज विलोभनीय अशी युती आहे. आता आपण पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर आपल्याला तेजस्वी दिसेल तो शुक्र ग्रह, तो तुमच्या डाव्या हाताला असेल म्हणजे दक्षिणेला, आणि त्याच्या उजव्या बाजूला जरा कमी तेजस्वी आहे तो गुरु. हे दोन ग्रह आपल्याला छान जवळजवळ दिसतील आणि साधारणपणे रात्री 9:30 पर्यंत तुम्ही त्यांचं आरामात दर्शन घेऊ शकाल, अर्थात आकाश स्वच्छ असेल तरच. पण त्यांची आज युती आहे म्हणजे आजच त्यांना पाहायला पाहिजे असं नाही. आपल्याला गुरु आणि शुक्र हे आपल्याला दिसणार आहे. साधारणपणे शुक्र 6 ऑगस्ट पर्यंत आपल्याला संध्याकाळी दिसेल आणि गुरु सुद्धा आपल्याला साधारण ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत संध्याकाळी दिसणारच आहे. फक्त असं होईल की शुक्र आणि गुरु ह्याच्यात आता अंतर पडत जाईल. म्हणजे तुम्ही आता 2-4 दिवसांनी पुन्हा जर पाहाल तर शुक्र वरती आणि गुरु खाली म्हणजे पश्चिमेला असं दृश्य दिसेल. आता दोघंही ह्यानंतर म्हणजे ऑगस्टपर्यंत आता सांगितलं तुम्हाला दर्शन होईल, पण पहाटे पूर्वेकडे नंतर मग 20 ऑगस्टपासून शुक्र दिसायला लागेल आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून गुरु पहाटे पूर्वेकडे सूर्योदयापूर्वी दिसायला लागेल. पण तोपर्यंत आपण त्यांचं दर्शन मात्र घेऊ शकतो हे नक्की. अर्थात ह्या दोघांमध्ये गुरु मोठा आहे म्हणजे पृथ्वीपेक्षा जवळजवळ एका गुरुच्या व्यासावरती आपण पृथ्वी गोल ठेवले तर ते जवळजवळ 11 बसतील एका पुढे एक असे खरे पृथ्वी गोल. आणि शुक्र साधारण पृथ्वीपेक्षा थोडं लहान आहे, पण ते आपल्याला डोळ्यांनी कळणार नाही. डोळ्यांनी फक्त आपल्याला ही छानसर युती आपल्याला आज पाहायला मिळेल. तर आपण ती आकाश स्वच्छ असेल तर पाहायचं, नसलं तर उद्या पाहायचं. गुरु शुक्र दिसणारच आहेत, फक्त आज जे अगदी डाव्या उजव्या हाताला असे दिसतील तर ते उद्यापासून थोडे मग वर खाली असे दिसायला लागतील.
6व्या सह्याद्री सिने पुरस्कारांचं काल मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात वितरण झालं. या पुरस्कार सोहळ्याचं प्रसारण येत्या 12 जुलैला सह्याद्री वाहिनीवरून होणार आहे.
मुंबई दूरदर्शन आणि गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीमच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या सह्याद्री सिने पुरस्काराचं वितरण काल मुंबईच्या रवींद्र नाट्य मंदिरात झालं. मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, मुंबई दूरदर्शनचे सदिच्छादूत विक्रम गोखले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 1000ची नोट या चित्रपटाच्या कथेसाठी तसंच या चित्रपटातल्या गीतांसाठी श्रीकांत बोजेवार यांना, तर याच चित्रपटासाठी विशेष लक्षवेधी अभिनेत्री म्हणून उषा नाईक यांना सह्याद्री सिने पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शनासाठी अजय नाईक, सर्वोत्कृष्ट संवादासाठी डॉक्टर महेश केळुसकर, तर सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक म्हणून संभाजी भगत यांचा सन्मान करण्यात आला. शाल्मली खोलगडे सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका ठरली. भक्ती मायाळू सर्वोत्कृष्ट संकलक तर देवदास भंडारे सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शक ठरले. पल्लवी पाटील हिला सर्वोत्तम पदार्पण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एलिझाबेथ एकादशी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून सायली भंडार कवठेकर हिला, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून नंदिता धुरी यांना गौरवण्यात आलं. रितेश देशमुख यांना लय भारी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून गौरवण्यात आलं. लोकमान्य एक युग पुरुष या चित्रपटासाठी सुबोध भावे यांना विशेष परीक्षक पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याचं प्रसारण येत्या 12 जुलैला सह्याद्री वाहिनीवरून होणार आहे.
बेल्जियममधल्या अँटवर्प इथं सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेत पुरुषांमध्ये उपांत्यपूर्व सामन्यात भारताची गाठ आज मलेशियाशी पडणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार हा सामना रात्री 9:30 वाजता सुरू होणार आहे. स्पर्धेत अ गटात भारत दुसऱ्या स्थानी तर मलेशिया ब गटात तिसऱ्या स्थानी राहिला आहे. दरम्यान महिलांमध्ये काल झालेल्या सामन्यात नेदरलँड्सनं भारताचा 7-0 असा पराभव केला. लंडन इथं सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत रॉजर फेडरर, राफेल नदाल आणि पेट्रा क्विटोवानं दुसऱ्या फेरीत स्थान मिळवलं आहे. स्वित्झर्लंडच्या फेडररनं बोस्नियाच्या दामीर झुमूरचा 6-1, 6-3, 6-3 असा पराभव केला, तर नदालनं थॉमस बेलुसीवर 6-4, 6-2, 6-4 असा विजय मिळवला. तसंच क्विटोवानं केवळ 35 मिनिटात नेदरलँड्सच्या किकी बर्टन्सचा 6-1, 6-0 असा पराभव केला. अँडी मरेनं कुकुशनीवर 6-4, 7-6, 6-4 असा विजय मिळवला. महिलांमध्ये इगेनी बुचार्ड आणि सिमोन हालेप या दोघींनी सलामी लढतीतच गाशा गुंडाळावा लागला. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन किमान 38 जण मरण पावले असून 50 जण बेपत्ता आहेत. भूस्खलनामुळे दार्जिलिंग सिक्कीम दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाचं मोठं नुकसान झाल्यामुळे दोन्ही भागांचा संपर्क तुटला आहे. दार्जिलिंग जिल्ह्याच्या दार्जिलिंग, कालिम्पाँग, कुरसॉंग भागात किमान 25 ठिकाणी भूस्खलन झाल्याचं वृत्त आहे. निंबू झारो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 55 वरचा पूल वाहून गेला आहे. देशभरात जूनमध्ये सरासरीपेक्षा 16% पाऊस जास्त झाला असल्याची माहिती हवामान खात्यानं काल दिली. जूनच्या शेवटच्या आठवड्यात मोसमी पावसाचा जोर देशाच्या काही भागात थोडा कमी झाला होता. मात्र मराठवाड्याकडे अद्यापही पावसानं पाठ फिरवली आहे. त्यामुळे इथला शेतकरी चिंतातूर आहे. देशात जुलै आणि ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा 8 ते 10% पाऊस कमी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. कांदा साठेबाजीवरच्या बंदीला 1 वर्षाची वाढ. डिजिटल इंडिया सप्ताहाचा आज पंतप्रधानांच्या हस्ते आरंभ होणार. देशातल्या 8 पायाभूत सुविधा क्षेत्राच्या विकास दरात मे महिन्यात वाढ. जागतिक अर्थव्यवस्थेत आणि विकासाच्या प्रक्रियेत भारतीयांचं मोठं योगदान. आता देशाप्रती कर्तव्य बजावण्याची वेळ, मुख्यमंत्री.
महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी विरोधकांनी विविध प्रकरणी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप फेटाळले. कृषी क्षेत्राचा दूरदृष्टीनं विचार करणारे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राज्यात कृषी दिन साजरा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून ग्रीस देश दिवाळखोर म्हणून जाहीर. आणि अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी जम्मूहून रवाना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.